घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. साटेलकर builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी. सहा मजली इमारत, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
सिंधुदुर्गचे पालकमंत्री तथा मत्स्य व बंदरे विकास मंत्री नामदार नितेश राणे यांनी खारेपाटण येथील प्रसिद्ध श्रीदेव कालभैरव यात्रोत्सवाला सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांनी खारेपाटणसह संपूर्ण भागाच्या विकासासाठी आपण कटिबद्ध असल्याचे सांगितले. श्रीदेव कालभैरव मंदिरात दर्शन घेऊन झाल्यानंतर देवस्थान ट्रस्टकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. खारेपाटणचा पर्यटन विकास व श्री देव कालभैरव मंदिर परिसराच्या सुशोभीकरणासाठी विकास निधी मंजूर करण्याबाबत ट्रस्टकडून त्यांना निवेदन देण्यात आले. तसेच भाजपच्या बिनविरोध निवडून आलेल्या सरपंच प्राची इसवलकर यांचे त्यांनी अभिनंदन केले.
श्री काळभैरव यात्रेच्या निमित्ताने उपस्थित असलेले भारतीय जनता पक्ष, शिवसेनेचे माझे सर्व सहकारी, उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनीनो आणि सर्व तरुण मित्रांनो, सालाबादप्रमाणे याही वर्षी आपल्या श्री काळभैरव यात्रेला उपस्थित राहून दर्शन घेऊन आशीर्वाद घेण्यासाठी मी आवर्जून इथे उपस्थित आहे. गेल्या वर्षी पण इथे येणं होतं, पण गेल्या वर्षी आमदार म्हणून आलो होतो आणि देवाच्या आशीर्वादामुळे आज पालकमंत्री म्हणून आज इथे उपस्थित आहे. आणि आज देवाने तसं भरघोस असा आशीर्वाद दिलाय, कारण का आमच्या महायुतीच्या उमेदवार आमच्या, त्यांना सरपंचच आम्ही साधारण बोलतो, पण ताईंना या भागाच्या जिल्हा परिषदचा सदस्य म्हणून देवाने आशीर्वादामुळे बिनविरोध निवडून आपण दिलेला आहे. या खारेपाटण विभागाचा विकास हा नेहमी सन्मान्य राणेसाहेबांच्याच नेतृत्वाखाली होत आलेला आहे आणि ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्याला विश्वास देतो, या भागाचा आणि सिंधुदुर्गाचा विकास जो अपेक्षित विकास आहे तो आमच्या माध्यमातून निश्चित पद्धतीने करू, हाही विश्वास ह्या निमित्ताने देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.